बाई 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 बाई, स्वाती, लईच भारी दिसते ग, लईच दागिने घातलेत आज.
अगं, दागिना तर आपल्या लेडीजचा अलंकार आहे सगळ्यात महत्वाचा. त्यातली त्यात सख्या बहिणी सख्या जावा या फॅशन स्टुडिओच्या ओपनिंगच्या खुशीमध्ये प्रत्येक मंगळसूत्रावर एक मंगळसूत्र फ्री आहे.
अगं बाई, छानच Offer लावली की मग तुम्ही.
चल मग पुढे एक एक व्हरायटी बघ.
अगं ऐक ना, पण फ्री मंगळसूत्र कुठलं ग?
फ्री मंगळसूत्र आपल्याला भेटणार आहे एडी मध्ये, ते पण प्रत्येक मंगळसूत्रावर एडीचं मंगळसूत्र फ्री.
अरे वा, ऑफरच Offer, छान छान Offer.
हो.
तर चला, आपलं मोस्ट एकदम व्हायरल झालेलं मंगळसूत्राचे 2-3 डिझाईन्स आहेत, ज्याचा की बार बार रिस्टॉक होत आहे, बार बार तुमची डिमांड येत आहे. त्याच्यातलं सगळ्यात अगोदरचं हे एक मंगळसूत्र आहे पहा. एक दिवसात त्याचा म्हणजे स्टॉक आउट झाला तर पुन्हा आपल्याकडे आलेला आहे. त्याच्यानंतर हा राजवाडी पॅटर्न पहा, मस्त आहे हा, अनमॅरिड मुलीसुद्धा घालू शकतात, याच्यावरती इयरिंग्स आहेत. त्यानंतर नेक्स्ट पहा, पट्टी मंगळसूत्रामध्ये ह्या पळ्यांची सुद्धा आपल्याकडे डिमांड होती. खूप सुंदर अशा ह्या पळ्या आहेत, पळ्यांची साईज मोठी आणि हेवी आहे, छान आहे हे सुद्धा मंगळसूत्र. सगळ्या मंगळसूत्रांची हाईट भरपूर आहे, 38 इंच, 36 इंच. त्यानंतर नेक्स्ट हा सुद्धा पॅटर्न आपल्याकडे दोनदा रिस्टॉक झाला आणि पुन्हा स्टॉक आउट झाला. आजच नवीन पॅटर्न आलेला आहे हा पुन्हा. तर हे सुद्धा पॅन्डंट छान आहे, काहीतरी युनिक आहे. त्यानंतर राणीहारामध्ये तुम्ही पुढे पाहू शकता, इथं मंगळसूत्र लॉंग असतं आणि मंगळसूत्राच्या मध्ये हा राणीहार आपण घालू शकतो. त्यानंतर डेली वेअर करण्यासाठी, ऑफिस वेअर करण्यासाठी हे सिंपल चेनमध्ये मंगळसूत्र पुन्हा रिस्टॉक झाले आपल्याकडं. याचा सुद्धा 2-3 वेळा स्टॉक आउट झाला, पण पेंडंटची डिझाईन थोडीशी चेंज झाली. त्यानंतर आपल्या सगळ्या स्टुडिओमधलं हे एक व्हायरल मंगळसूत्र खूप सुंदर हेवी आहे. याच्यात सुद्धा परत पुन्हा रिस्टॉक झाला आपल्याकडं 2 दिवसात. पण याचे जास्त पीस आणले नव्हते, पण तरी सुद्धा कोळी मंगळसूत्र आहे, 40 इंचाची हाईट आहे, याच्यावरची इयरिंग सुद्धा खूप हेवी आहेत आणि खूप मस्त असा व्हायरल पॅटर्न आहे हा. पोस्टर पीस आहे सगळीकडे सध्या, आता सोन्यातली डिझाईन बनवलेली आहे ही. त्यानंतर नेक्स्ट मंगळसूत्र पहा, हे सुद्धा छान आहे, लग्न समारंभामध्ये वगैरे घालण्यासाठी आणि असं कुठं छोटं मोठं फंक्शन असलं तर त्यामध्ये घालण्यासाठी सुद्धा चांगला पॅटर्न आहे हा सुद्धा. याच्यावरती मिळणार आहेत हे सुंदर असे इयरिंग्स पहा, इयरिंग्स सुद्धा छान आहे, ट्रेडिशनल वाटतंय. त्यानंतर पहा नेक्स्ट हा राणीहार आहे, राणीहाराची डिझाईन सुद्धा छान आहे. सगळे राणीहार ह्यावेळेस ना खूप जड आणि हेवी आलेले आहेत विथ इयरिंग्स. त्यानंतर नेक्स्ट कमी प्राईजमध्ये 1180 हे सुद्धा रिस्टॉक झाले. ह्यावेळेस आपण सगळे जे रिस्टॉक झाले ते ज्याची तुमची डिमांड आहे तेच मागवलेले आहेत, एक्स्ट्रा दुसऱ्या डिझाईन मागवलेले नाही, फक्त ही डिझाईन नवीन आलेली आहे. तर हे सुद्धा युनिक पॅटर्न आहे, थोडंसं वेस्टर्न ज्यांना घालायला आवडतं त्यांच्यासाठी आहे. मस्त पीस आहे हा, एकदम क्लासी पीस आहे. याच्यावरती सुद्धा इयरिंग्स खूप मस्त हेवी आणि सुंदर एकदम क्वालिटी प्रीमियम असणारे इयरिंग्स आहेत. तर पाहू शकता तुम्ही इयरिंग्सची क्वालिटी आणि मंगळसूत्राच्या पळ्यांची क्वालिटी किती छान आहे. ज्यावेळेस हातात घेताल हे मंगळसूत्र त्यावेळेस समजेल की छान आहे. त्यानंतर हे राजवाडी पॅटर्नमध्ये पेंडंट मंगळसूत्र, जे की याचा सुद्धा आपल्या दिवाळीला मध्ये खूप स्टॉक आउट झाला, याचा सुद्धा परत रिस्टॉक झाला. ज्यांना पाहिजे असेल तर पटपट पटपट बुकिंग करा, ऑफरचा लाभ घ्या. ज्या ताईंना प्रत्येक मंगळसूत्रावरती आपण जसं की अगोदर म्हटलं एक मंगळसूत्र स्टोन एडीमध्ये फ्री आहे, जे की आपण डेली यूज करू शकतो, ते तुम्हाला पुढे मी दाखवते कसं आहे. त्यानंतर पहा मोर आणि मोराचा पिसारा याच्यामध्येच आपल्याकडे पेंडंट आलेला आहे, अगदी सुंदर आहे. 4 साकळ्याचे ह्यावेळेसचे सगळे मंगळसूत्र आहेत, फक्त 1-2 पेंडंट आहेत, 1100 वाले पॅटर्न आहेत ते फक्त.
तीन साखळ्यावाले आहेत. बाकी अदर सगळे हेवी आणि जाडमध्ये आलेले आहेत आपल्याकडं. ज्यांना मॅटमधला फरक कळतोय त्यांनीच ऑर्डर करा. ज्यांना 1 ग्रॅमचं वेगळं असतं, हे 1 ग्रॅम मॅट आहे. तर इथं पहा, डेली यूज करण्यासाठी आणि थोडंसं सिम्पल ज्यांना घालायला आवडतं पेंडंट मंगळसूत्र, ते हे सुद्धा आहे. याचा सुद्धा परत रिस्टॉक झाला आहे आपल्याकडे, आज सकाळीच आलेला आहे. स्टॉक संपत आलेला होता तर पुन्हा आज स्टॉक मागवला. नंतर पहा पुढं राणीहारामधल्या आणि कॉम्बो, राणीहार, वरचा नेकलेस, बिंदी आणि इयरिंग्स त्याचा कॉम्बोसुद्धा आहे. त्याच्यानंतर डेली यूज करण्यासाठी हे एक नेक्स्ट डिझाईन काळ्या पोथीमध्ये आहे, पाहू शकता इथं तुम्ही. याची सुद्धा क्वालिटी खूप छान आहे आणि घातल्यानंतर खूप क्लासी वाटतंय, एकदम मस्त दिसतंय हा पॅटर्न सुद्धा. त्यातल्याच हा वेगळ्या वेगळ्या आपल्याकडं 3 ते 4 डिझाईन्स आहेत, तर सगळ्या स्टॉक आउट झाल्या त्या. सकाळी पुन्हा सगळं नवीन आलेलं आहे. तर ज्या ताईंना वरती दिलेला व्हॉट्सॲपवरती बुक करायचे असेल ऑर्डर तर बुक करू शकता. आपल्याकडे हे पहा, व्हिक्टोरियन वाटीमध्ये सुद्धा पुन्हा तीच डिझाईन रिपीट झालेली आहे. सगळ्या मंगळसूत्रांची कलरची गॅरंटी आहे, कलर मंगळसूत्राचा जाणार नाही, फक्त पाणी आणि परफ्यूमपासून लांब ठेवायचं. पार्सल रिसीव्ह झाल्याच्या नंतर कंपल्सरी व्हिडिओ आहे. पार्सलमध्ये जर तूटफूट झाली, काही प्रॉब्लेम झाला, जर तुमच्याकडे अनबॉक्सिंगचा व्हिडिओ असेल तर तुम्हाला ते चेंज करून मिळणार सेम पीस, किंवा अनबॉक्सिंगचा जर व्हिडिओ नसेल तर चेंज करून मिळणार नाही. त्यामुळे अनबॉक्सिंगचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच काढा. पार्सल हातात पडलं की बॉक्स उलटा पोलटा करून तुम्ही नंतर ओपन करायचं आहे, त्याचा व्हिडिओ कन्फर्म तुमच्याकडे पाहिजेच पाहिजे. जर काही तुमची तूटफूट झाली तर तुम्हाला 100% ते चेंज करून मिळणार. त्यानंतर पहा आपलं नेक्स्ट मंगळसूत्र पट्टीमध्ये आलेले आहे, पट्टी पोतमध्ये. तर हे सुद्धा खूप सुंदर, म्हणजे घालायला हलका आहे पण थोडंसं असं पाहताना वेट वाटतंय, तर हे सुद्धा छान आहे. वरती दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवरती तुम्ही मेसेज करून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. आणि फ्रीवाला हे बघा, मस्त असं सुंदर आपल्याकडे स्टोनमध्ये आपण हे प्रत्येक मंगळसूत्रावरती फक्त 2 दिवस Offer आहे. ऑफरचा ज्या मैत्रिणींना लाभ घ्यायचा त्या घेऊ शकता. हे मंगळसूत्र प्रत्येक मंगळसूत्रामध्ये फ्री जाणार आहे. फक्त हजाराच्या वरचे, जे हजाराच्या वरचे मंगळसूत्र आहे त्याच्यामध्ये हे प्रत्येक मंगळसूत्र तुम्हाला फ्री मिळणार आहे आपल्या स्टुडिओच्या ओपनिंगच्या खुशीमध्ये.